नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
न्यायालयीन बाबतीत करुणा शर्मांनी मुंडेंच्या विरोधात दाद मागितली होती. आज न्यायालयाने करुणा शर्मांना प्रत्येकी महिन्याला 2 लाख रुपये पोटगी देण्याचे आदेश दिलेत. याबाबत महिला नेत्या सुषमा अंधारे काय म्हणाल्या पाहूयात आपण.
करुणा मुंडे यांच्या संदर्भामध्ये ऑनरेबल कोर्टने दिलेलं जजमेंट हे निश्चितपणे अभिनंदनीय आहे. हा लढा फक्त एका महिलेने तिच्या आर्थिक नुकसान भरपाई किंवा उदरनिर्वाहासाठीचा म्हणून केलेला लढा नाही, तर हा लढा एका महिलेच्या आत्मसन्मानाचा लढा आहे. ज्या धीराने आणि ज्या संयमाने करुणा मुंडे यांनी ही सगळी लढत दिली ती काबिले तारीफ आहे. किंबहुना एकल संघर्ष करणाऱ्या त्या सगळ्या महिलांच्यासाठी हा सगळा प्रवास प्रेरणादायी आहे. राहिला प्रश्न या सगळ्या संबंधाने धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागण्याचा, मला असं वाटतं की या सगळ्या घटना, या सगळ्या घडामोडींनी देवेंद्र फडणवीसजीही अवगत होते आणि जे अत्यंत निकामी आणि निरुपयोगी ठरलेला महिला आयोग आहे ही सगळीच मंडळी अवगत होती. मग त्यांना सगळ्या कल्पना असताना त्यांनी मंत्रिमंडळात सामावून का घेतलं आणि या संबंधाने सगळा निर्णय घेण्याचा अधिकार देवेंद्रजींनाच असताना ते कानावर हात का ठेवत आहेत हा खरा कळीचा मुद्दा आहे आणि यावर देवेंद्र फडणवीसांकडून स्पष्टीकरण येणं जास्त गरजेचं आहे.